चांगले विचार चांगले संस्कार माणसाजवळ असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचं नाव कमवायला वेळ लागणार नाही. आपण दैनंदिन जीवनामध्ये असे काही नियम पाळले पाहिजे, त्यामुळे लोक आपल्याकडे आदराने पाहतील. आज आपण असेच काही नियम पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया. कधीही आपण दुसऱ्याच्या वैयक्तिक आयुष्यात नाक खुपसू नये. लोकांच्या जेवणाच्या वेळी, दुपारी किंवा रात्री उशिरा त्यांना न कळवता अचानक त्यांच्या घरी कधीही जाऊ नये. समोरचा आपल्याशी बोलतो आहे आणि आपण मात्र मोबाईलमध्ये डोकावत आहोत ही असभ्यता आहे. कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये हस्तक्षेप करू नये. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. एकसारखे दोन पेक्षा जास्त कॉल कुणालाही करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असतात. विचारल्याशिवाय लोकांना फुकटचे सल्ले कधीही देऊ नका. कुणालाही त्यांचं वय आणि पगार कधीही विचारू नका. कधीही स्वतःच्या कामाशी काम ठेवावे. कोणताही व्यक्ती जो जवळचा असो किंवा लांबचा तरी देखील त्यांनी सांगितल्याशिवाय त्यांच्या कोणत्याही गोष्टीबद्दल आपण बोलू नये. कुणाचे पैसे उसने घेतल्यानंतर त्याने मागायच्या आधी आपण देऊन ठेवावे. हे तुमचा प्राण प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्ही अजून घर नाही घेतलं किंवा तुम्हाला अजून मुले नाहीत असे प्रश्न कधीही दुसऱ्यांना विचारू नका. दिलेला शब्द आणि दिलेली वेळ नेहमी पाळावी. धन्यवाद.